कोयना धरणातून पाणी न आल्याने ताकारी योजना बंद, प्रशासनाचा ताळमेळ चुकला. पाणी पातळी स्थिर झाल्यानंतर योजना पुन्हा सुरू करणार. कृष्णा नदीवरील साटपेवाडी बंधाऱ्यावर पाण्याची पातळी कमी झाल्याने आवर्तन सुरू असताना ताकारी योजना बंद करण्याची वेळ प्रशासनावर ओढवली. कोयना धरण प्रशासनाकडे पाणी सोडण्याची विनंती केल्यानंतरही वेळेत पाणी न आल्याने पंप बंद करावे लागले, अशी माहिती ताकारी प्रशासनाने दिली. तसेच नदी पाण्याची पातळी स्थिर झाल्यानंतर पुन्हा योजनेचे पंप सुरू करण्यात येणार असल्याची उपअभियंता नरवाडे यांनी सांगितले. ताकारी उपसा सिंचन योजनेचे चालू हंगामातील पहिले आवर्तन काही दिवस उशिरा सुरू झाले, त्यामुळे लाभ क्षेत्रामध्ये पाण्याची टंचाई जाणवू लागली होती. योजनेचे रब्बी हंगामातील पहिले आवर्तन हे अठरा डिसेंबर रोजी सुरू करण्यात आले होते. मुख्य कालव्याच्या सुरुवातीपासून शेतकऱ्यांना पाण्याचे वितरण करण्यात येत आहे. सध्या मुख्य कालव्यातून सत्याऐंशी किलोमीटर अंतरावर तासगाव तालुक्यात पाणी पोहोचले आहे. मुख्य कालव्यामधून एकशे चव्वेचाळीस किलोमीटरपर्यंत पाणी नेण्याचे नियोजन प्रशासनाने केले आहे. अशातच कृष्णा नदीवरील साटपेवाडी बंधाऱ्यामध्ये पाण्याची पातळी कमी झाली आहे, त्यामुळे योजनेचा टप्पा क्रमांक एक, दोन व तीन वरील सर्व पंप बंद करण्यात आले आहेत. प्रशासनाने मागील काही दिवसांमध्ये कृष्णा नदी खालावत चाललेली पाण्याची पातळी पाहून कोयना धरण प्रशासनाकडे जादा पाणी सोडण्याची विनंती केली होती. मात्र कोयना धरणातून पाणी सोडण्यास विलंब झाल्याने पाण्याअभावी योजना बंद करण्याची वेळ ताकारीच्या प्रशासनावर ओढवली आहे. त्यामुळे मुख्य कालव्याच्या शेवटच्या टप्प्यातील शेतकऱ्यांना पाण्यासाठी वाट पाहावी लागणार आहे.